प्रति माननीय उपजिल्हाधिकारी सो नंदुरबार, जिल्हा नंदुरबार. विषय 1. नांदवन शिवारातील गट नंबर 70 मधील जमिनी रस्त्याच्या रुंदीकरण खाली बेकायदेशीरपणे हडप करीत असल्याबाबत संदर्भ दिनांक 25/1/25 रोजीची नोटीस. गट नंबर 82, 83/1, 83/2, 83/3च्या शेतकऱ्यांबरोबर बैठक बाबत नोटीस. महोदय, वरील विषयानुसार निवेदन सादर करीतो की आम्ही पिढ्या पिढ्या नांदवन शिवारातील गट क्र 70 मधील शेतात कुटुंबासह राहतो. आमचे शेत बागायत क्षेत्र असल्यामुळे रात्रन दिवस शेतात काम असल्यामुळे आम्ही शेतातच घर बांधून राहत आहे. आमच्या शेताच्या मध्यभागातून पूर्वीपासून ग्रामीण रस्ता आहे. सदर रस्तासाठी जमीन ही त्यावेळी विना मोबदला घेण्यात आली होती. रस्ता हा पूर्व पश्चिम या दिशेने असून दक्षिण व उत्तर या दोन दिशेत आमच्या जमिनीचे दोन भाग झालेले असून उत्तरच्या दिशेला जास्त क्षेत्र असल्यामुळे त्यात शेती करतो. रस्त्याच्या दक्षिण भागास कमी क्षेत्र म्हणजे अंदाजे 2 एकर क्षेत्र असून त्यात आमच्या कुटुंबाचे 4 घरे असून त्यात एकूण 30 लहान थोर व्यक्ती व गाय म्हैस बेलासह राहत आहोत. आमच्या जमिनीच्या लगत अनेक कंपन्या MIDC अंतर्गत आलेल्या आहेत. 2 वर्षापूर्वी MIDC अंतर्गत आलेल्या कंपनीमार्फत रस्त्याचे मनाला पटेल तसं काम सुरू आहे. 15, 20, 24, 30 मीटर प्रमाणे देवळफळी ते वासरवेल फाट्यापर्यंत रुंदीकरण करण्यात आलेले आहे. सदर रस्त्याचे रुंदीकरण हा या अगोदरच MIDCने जमीन अधिग्रहण केलेल्या नगरपालिका हद्द व शेतकऱ्याच्या शेतातून करण्यात आलेलं आहे. सदर रुंदीकरणचे काम पूर्ण झाल्यानंतर पाली फिल्म्स प्राध्यापक लिमिटेड कंपनी ही आमच्या शेताच्या दक्षिण बाजूस असल्यामुळे सदर रस्त्याचे रुंदीकरणाचे काम आमच्या शेतातून जात असलेल्या ग्रामीण रस्त्यावर 24 मीटरचे काम करण्यासाठी आमच्यावर अनेक प्रकारे दबाव टाकण्यात आला व येते आहे. आमची जमीन ही आम्ही MIDCला दिलेली नाही. दुसरे, आमच्या जमिनीतून ग्रामीण रस्ता गेलेला असून त्यावेळी 350 मीटर असून आता अचानक कंपनीच्या फायद्यासाठी रस्त्याचे रुंदीकरण 24 मीटर वाढवून आमच्या जमिनीतून एकूण 728 मीटर लांबी व 84 मीटर रुंदी असे एका बाजूने 61,152 स्क्वेअर फूट असे दोन्ही बाजूस एकूण मीटर पर्यंत पूर्णांक 1,22,302 दशलक्षांश स्क्वेअर फूट एकूण एकूण क्षेत्र विना मोबदला हिसकावून घेत आहे. म्हणजे लोकांच्या सेवेसाठी पहिल्यांदा 350 मीटर रुंदी व लांबी 728 मीटर असे क्षेत्रफळ जमीन विना मोबदला दिली. आता परत कंपनीच्या फायद्यासाठी 728 मीटर लांबी व रुंदी 84 मीटर असे एकूण 61,152 स्क्वेअर फूट क्षेत्रफळ जमीन विना मोबदला द्यायचे, हा कुठला न्याय? कंपनीच्या फायद्यासाठी जमिनी देऊन आम्ही कंपनीच्या गेट बाहेर भीक मागायची का? त्यामुळे आम्ही सदर रस्त्याच्या रुंदीकरण करण्यास विरोध करीत आहोत. या अगोदर जस MIDCने जमिनी अधिग्रहण केल्या त्या रस्त्याच्या 350 क्षेत्र सोडून मोबदला दिला. आमची जमीन तर MIDC अंतर्गत येत नाही, मग आमच्यावर अन्याय का?
याबाबत आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे अनेक वेळा माहिती मागण्यासाठी निवेदन, अर्ज दिले, पण त्याला अजूनही प्रतिसाद दिला नाही. याबाबत 2 ते 3 वेळा तहसील कार्यालयात बैठक घेण्यात आली. या बैठकीत सुद्धा आम्ही आमच्या गट नंबर 70 मधील रस्त्याचे रुंदीकरण बाबत प्रश्न विचारले व माहिती मागितली, पण आम्हाला प्रत्येक वेळी उडवा उडवीची उत्तरे देत सरकारी काम आहे, सरकारची जमीन आहे, तुमची जमीन ही पूर्वीपासूनच 24 मीटर शासनाने घेतलेली आहे, तुमचा अधिकार नाही, पोलीस बंदोबस्त लावून काम सुरू करणार वगैरे वगैरे उत्तर दिली जात आहे, पण कायदेशीर माहिती दिली जात नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाने MIDC ला रस्ता हस्तांतरित केल्याचे पत्र आमच्या हाती लागले. ते पत्र 13 मार्च 2024 रोजीचे असून त्यावेळी सुद्धा आम्हाला कोणतीही पूर्वसूचना या नोटीस देण्यात आलेली नाही. त्या पत्रात स्पष्ट दिलेलं आहे की सदर रस्ता 3 किलोमीटर पर्यंत MIDC ला रस्त्याचे रुंदीकरण करता येईल. जर भूसंपादन करायची वेळ आली तर त्याची नुकसान भरपाईची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची राहणार नाही, सर्व जबाबदारी ही MIDCची राहील. परत कंपनीने दिनांक 9 नोव्हेंबर 2023 रोजी 575 मीटरची मागणी केली की त्यानुसार दिनांक 13 मार्च 2024 रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाने 575 मीटर रस्त्याचे हस्तांतरण कंपनीकडे केले. या पत्रात सुद्धा स्पष्ट म्हटले आहे की या रस्त्यावर भविष्यात भूसंपादन करण्याची गरज पडल्यास हा कार्यालय जबाबदार राहणार नाही असे 3 575 किलोमीटरचे रस्त्याचे रुंदीकरण करण्यात आले आहे. या व्यतिरिक्त आमचा गट नंबर 70 असून कंपनीने मागणी केलेल्या या रस्त्याच रुंदीकरणात आमच्या जमिनीचा काहीही संबंध येत नाही, तरी जबरदस्तीने जमीन हडपण्याचे काम करीत आहे. कारण कंपनीचे गेट आमच्या जमिनीसमोर येत असल्यामुळे कंपनीला आमची जमिनीची अत्यंत गरज भासू लागली आणि जमीन ही MIDC अंतर्गत येते नसल्यामुळे आपल्याला व माननीय तहसीलदार साहेब नवापूर, नंदुरबार व नवापूर पोलीस प्रशासनाला चुकीची माहिती देऊन गट न. 82, 83/1, 83/2, 83/3चे शेतकरी काम करू देत नाहीत सांगत नोटिसा काढल्या जातात व आपल्याला अंधारात ठेवत गट नंबर 70 मधील जमीन विना मोबदला कंपनीच्या फायद्यासाठी हडप करण्याचा डाव खेळला जात आहे. सदर नोटीस काढलेले गट नंबर 82, 83/1, 83/2, 83/3 या जमिनी सुद्धा अशाच प्रकारे शेतकऱ्यांना न विचारता डुप्लिकेट कागदपत्र बनवून जमिनी MIDC ला विकल्याचे दाखवत आदिवासी शेतकऱ्यांना धमक्या दिल्या जात आहे. जबरदस्तीने पैसे घेण्यासाठी दबाव टाकला जात आहे. पैसे न घेतल्याने सदर पैसे औरंगाबाद कोर्टात जमा करून आदिवासींना कोर्टात चकरा मारायला लावत आहेत. एका बाजूला औरंगाबाद कोर्टात बोलवितात तर एका बाजूला आपण परत परत नोटिसा काढून आदिवासी शेतकऱ्यांना जमिनी विकण्यासाठी दबाव टाकत आहात. अधिकारी बदलला की नोटिसावर नोटिसा काढल्या जात आहे. शेतकऱ्यांचा स्पष्ट जमिनी विकण्यास विरोध असून त्याच्यावर जबरदस्ती करू नये. अशा प्रकारे जबरदस्तीने जमिनी हडपणाऱ्या कंपनीवर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा का दाखल करून आदिवासींना न्याय देण्यापेक्षा आदिवासींवरच अन्यायकारक दबाव टाकला जात आहे. तरी आपल्याला विनंती की अशा प्रकारे बेकायदेशीरपणे काम करणाऱ्या कंपनी विरोधात कारवाई करा, अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभा शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरत तीव्र आंदोलन करणार. टी.
आपणास विनंती की 70 गट नंबर मधील बेकायदेशीर काम आणि गट नंबर पूर्णांक 82 शतांश 82/1 83.2 दशांश 83/3 मधील प्रश्न हा वेगवेगळे असून आपण सदर वास्तव लक्षात घेत आदिवासींना न्याय द्यावा ही विनंती.
काही या ठिकाणी आहे ना, या एरियामा असं या आहे ना, MIDC आज भूसंपादन कोई आहे त्यांना मा एलाल काही देणार नाही.
जी 82 नंबर गट नंबर आहे ते आम्हाला द्यायचे नाही आहे. आम्ही सांगितलं आम्हाला द्यायचं नाही, तरीसुद्धा त्यांनी माणसं पाठवले. कलेक्टर मॅडमांना ते देखील पाठवलं होतं, तेव्हा ती आता बदली झाली. आमचे आई बाबा सांगत आहे की जमीन द्यायची नाही, तरीसुद्धा आम्हाला जबरदस्ती औरंगाबादला पण बोलवण्यात आलं होतं आणि नाशिकला पण बोलवण्यात आलं होतं. आम्ही नकार दिला तरीसुद्धा आमच्यावर प्रेशर टाकत आहे की तुम्हाला जमीन द्यावी लागेल म्हणून. पण आमच्या परिवार जे आहे ते सांगत आहे की आम्हाला जमीन नाही द्यायची आहे, तरीच देखील ते आमच्यावर दबाव टाकत आहे आणि जबरदस्ती जमीन आमच्याकडून हडपून घेत आहे.
माननीय उपजिल्हाधिकारी मॅडम या नवापूर तहसीलला आलेल्या होत्या. त्यांनी अचानक आम्हाला नोटिसा पाठवल्या. MIDC अंतर्गत दिवाळफळी ते वासरवेल फाट्यापर्यंत जो रस्ता रुंदी करण्याचे जे काम सुरू आहे ते काम अत्यंत बेकायदेशीरपणे सुरू आहे. शेतकऱ्यांना न विचारता, नोटिसा न करता बेकायदेशीरपणे रस्त्याचे रुंदीकरण काम सुरू आहे. त्याला सत्यशोधक शेतकरी सभेने आणि शेतकऱ्यांनी विरोध केला. त्या विरोधाच्या बाबतीत माननीय जिल्हाधिकारी मॅडमने आज बैठक बोलवली होती. त्या बैठकीमध्ये आम्ही हेच मुद्दे मांडले की MIDCने आपलं या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे 3 किलोमीटरची रुंदीकरणाची परवानगी मागितली. त्या 3 किलोमीटरमध्ये पण आम्ही बसत नाही. त्याच्यानंतर परत 575 मीटरची परवानगी घेतली, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही बसत नाही. आमचा शेतीचा जो गट नंबर आहे तो 70 आहे. हा 70 गट नंबर कुठेच बसत नाही. आमच्या जमिनीमधून पूर्वी जो रस्ता गेलेला आहे तो 3.5 मीटरचा आहे आणि आता अचानकपणे 24 मीटरचं अधिग्रहण होत असल्यामुळे आमचे कमीत कमी 2 एकर जमीन एका शेतकऱ्याची जात आहे आणि ही 2 एकर जमीन फुकटच त्यांना द्यायची का? नॅशनल हायवेला दुसरा न्याय आणि आदिवासी शेतकऱ्यांना हा दुसरा न्याय. याच्याबाबत आम्ही विचारलं असता सुप्रीम कोर्टाचा जो काही जुना स्टेटमेंट आहे ते दाखवून आम्हाला धमकी दिली जात आहे, त्याच्यावर कारवाई करण्याचे सांगितले जात आहे. परंतु आम्ही हरणार नाही, आम्ही त्यांना बळी पडणार नाही. आमची जमीन कुणालाही आम्ही देणार नाही. जोपर्यंत योग्य मोबदला शेतकऱ्याला भेटत नाही तोपर्यंत सत्यशोधक शेतकरी सभा ही शेतकऱ्यांच्या बाजूने ठामपणे उभी राहील. जर वेळ पडली तर जेलमध्ये जाण्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांबरोबर आम्ही तयार राहू. हाच इशारा आज आम्ही जिल्हाधिकारी मॅडमना दिलेला आहे. तर त्यामध्ये आम्ही सांगत होतो की स्टॉपवर या, स्पॉटवर या, आपण प्रत्यक्ष तिथं बघू की आमची जमीन कुठे आहे.
ठीक है, अभी भी मैं आपको ये बोल रही हूँ, एक बार जो प्लान आया था उसमें जो 24 मीटर का रास्ता गया है उसके अगेंस्ट आपको कुछ मिलता है तो आप
हाँ, जर करेक्ट.